हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ आलेला नव्हता, जरा घरी कामं चालू होते त्याच्यामुळं. तर आता आज व्हिडिओ काढायचं ठरवले. तर व्हिडिओ काढायचं कारण आज असं आहे की आमच्या सासूबाई आहेत, चुलत सासूबाई, त्या जगन्नाथपुरी, काशी, अयोध्या, नेपाळ असं सगळीकडे फिरून आलेले आहेत. ते चार धामसाठी गेल्या होत्या, त्याच्यातले 2 धाम झाले वाटतं आता त्यांचे. तर उज्जैन वगैरे असे भरपूर त्यांचे ठिकाणं झालेले. 21 दिवसांचा त्यांचा प्रवास होता. तर त्या आज 21 दिवसानंतर आज सकाळी 7 वाजता आलेल्या आहेत. आणि मग घरातली सगळं कामं वगैरे आवरून घेतले, स्वयंपाक वगैरे झाला. ते त्यांच्याच घरी होते, आमच्या शेजारीच घर आहे त्यांचं. तर मग माझं पण आता आवरलं, अजून ते आमच्या घरी काय आलेल्या नव्हत्या. मग म्हटलं त्यांचं आता जरा ग्रँड welcome करू आपण. तर मग मी आता त्यांना वेलकमसाठी बोलवले आहे. कारण कसं होतं, आपलं जाणं होत नाही शक्यतो चारधाम यात्रेला. तरी जरी कोणी पण जाऊन आलं ना, ते आपल्या घरात आलं ना तर चांगलं असतं. देवाच्या ठिकाणावरून आलेली त्यांची जी धूळ असते ती आपल्या घरामध्ये पडती, असं असतं ते. मग त्यामुळे त्यांना म्हटलंय मी आता या म्हणून, येतीलच त्या आता. तर त्याच्यासाठी आमची काही तयारी पण चालू आहे, तुम्हाला दाखव. इथं मी आता वेलकमची अशी एक रांगोळी पण काढून घेतलेली आहे. इथं पण रांगोळी काढायचं काम चाललेलं आहे. माझी जाऊबाई आहे ही, ही रांगोळी काढू राहिलेली आहे. आधी इथं पण काही फुलांची वगैरे पण छोटीशी रांगोळी काढून घेतली. 5 मिनिटाचीच तयारी ही सगळी, आम्ही काय असं स्पेस मग त्याच्यानंतरच चालली आहे आता ही तयारी. आणि त्यांच्या औक्षणसाठी इथं ताट पण सजवून घेतलेलं आहे पाय धुण्यासाठी. आणि काही त्यांना त्यांचं जेवण झालेलंच आहे, पण काही खाल्लं तर मग म्हटलं केळी वगैरे ठेवू त्यांच्यासाठी. आणि पाय धुण्यासाठी पाणी वगैरे आणलेलं आहे. अशी तयारी. तर मग दाखवते याच्यानंतरचं पुढचं तुम्हाला.
संग्राम आता स्कूलमधून आलेला आहे आणि त्याची ऑर्डर होती, त्यांनी घड्याळ ऑर्डर केलेलं होतं, ते पण आलेलं आहे. चेहरा बघू, लईच एक्साइटमेंट आहे ना, काय आलंय बघायची किंवा कसं आलंय ते बघायची. तर बघू त्याचं घड्याळ कसं आलेलं आहे. वॉच ऑर्डर केलेली होती. बघू इथं ठेव.
ब्ल्यू आलाय वाटतं.
ब्ल्यू का ब्लॅक आहे?
नाही तर ब्ल्यू आहे, ब्ल्यू.
ब्ल्यू चालय. त्याने याच्यामध्ये इथं ग्रीन कलर मागवलेला होता, पण ब्ल्यू आलेला आहे. व्यवस्थित चालू आहे का बघ.
जाऊ दे, मला ब्ल्यू पण आवडतो.
हां, व्यवस्थित चालू आहे का बघ ना.
थांब थांब. हा, चालू आहे.
हां, चालू आहे ना.
हा, लाइटिंग बी चालू आहे बघ. मला जसं पाहिजे होतं तसंच आहे.
अशा पद्धतीने आता त्याचं घड्याळ आलेलं आहे. हातात घाल ना मग.
हा, थांब ना, मला सगळं पाहू दे ना.
हात छोटा वाटतोय जरा, घड्याळ मोठं वाटतंय.
नाही ग, मी मोठाच पाहिजे होतो मला.
हा ना, बरं ठीक आहे, चल. आणि हे ते व्यवस्थित ठेवून दे. संग्राम आता शाळेतून आल्याच्या नंतर मी छान असे पोहे बनवलेले. आमचं चाललंय आता इथं पोहे खायचं काम. भूक लागली होती ना संग्राम?
हा.
घे खाऊन मग आता.
काय करू राहिलं बाई?
भाजी काढते, भाजी मेथीची.
मेथीची भाजीचं काढायचं काम चाललेलं आहे. आपली घरचीच भाजी आहे ही. आज रविवार आहे आणि आता भाजी काय करू, भाजी काय करू असं चाललं होतं. तर मग म्हटलं आज आपली आता घरची मेथीची भाजी आज पहिल्यांदाच करायची आहे. अजूनपर्यंत अजून काढलेली नव्हती. खूप छान लाल कोराची भाजी आहे. इकडं पण आहे, तिकडं पण आली आहे ना काही. एवढी बास होईल ना आता? आता पुरती पाणी द्यायला पाहिजे होतं, लई पटपट निघली असती.
कालपासूनच म्हणून राहिले, पण घालून नेमकं खेळ आता मोटरीचा.
आणि हे कोथिंबीर पण आहे त्याच्यामध्ये थोडी.
टाकायला म्हणले हाये, कुठून येणार आहेत मग?
बघू शकता खूप छान भाजी आहे. मावा नाही काही नाही आहे ना, लय भारी भाजी. इकडं शेपूची भाजी पण आहे, पण अजून ती काही खायला नाही आली. अजून 4-5 दिवस लागतील. मग एक पाणी दिलं का मग मोठी होईल ती.
खुडून पण घेतली.
हा, खुडून घेतलेली आता. म्हणजे कसं परत अजून 8-15 दिवसांनी तिला परत शेंडे फुटणार, मग ती परत खायची. अशी उपटून घेतली ना मग परत खायला भेटत नाही ती आपल्याला. आता ही अशी खुडून खुडून आहे ना आपण परत ही भाजी 2 महिने सुद्धा खाऊ शकतो असंही. मग आपल्या घरच्या पुरती दर आठवड्याला 1-2 भाज्या झाल्या ना तरी भरपूर होतात मग. त्याच्यामुळं मग आम्ही अशा खुडून खुडूनच घेतो असो. आता हा इकडं जो लसूण दिसतोय आता लावलेला त्याच्यामध्ये पण टाकलेली आहे, पण ती अजून 2-2च पानावर आहे, अजून काय आलेली नाही ती खायला. बाई बघू बरं किती काढली. काय एवढी भाजी एक जोडीचा माना बरोबर झालेला आहे. आणि बाजारामध्ये गेलं तर इतकी फ्रेश भाजी पण मिळत नाही. आपली घरगुती भाजी, याला फवारा नाही, काहीच नाही, अशा पद्धतीची भाजी आहे ही. हा बस झाली, बस झाली, भरपूर झाली.